नमस्कार मित्रांनो, मी आहे Pravin Rathod. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot इनच्या वेबसाईटवर यायचे, याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. तर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी मुख्य पृष्ठ आहे म्हणजेच होमपेज आहे. योजनेविषयी जर तुम्हाला माहिती बघायची असेल तर यावर क्लिक करून तुम्ही माहिती बघू शकता. या ठिकाणी बघितलं तर आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील याची जर तुमच्याजवळ माहिती नसेल तर या टॅबवर क्लिक करून तुम्ही माहिती बघू शकता. आता आपण अर्ज करणार आहे, त्यामुळे अर्जदार लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. खाली जर तुम्ही लॉग इन I D आणि पासवर्ड तयार केलेला नसाल तर या ठिकाणी खाते नाही, खाते तयार करा या बटनावर क्लिक करून तुम्ही खाते तयार करू शकता. यामध्ये तुमचं आधार कार्डवरील जो नाव आहे तो असेल तो टाकायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर असेल, पासवर्ड टाकायचा आहे, पासवर्ड पुष्टी टाकायचं आहे, जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे. त्यानंतर खाली बघितलं आपण गावांचं नाव टाकायचं आहे, महानगरपालिका नगरपालिका जर असेल तर टाका, नाहीतर नॉट जे या ठिकाणी ऑप्शन येत असेल तो टाका. आता या ठिकाणी जे ऑथराइज्ड पर्सनमध्ये तुम्ही जे आहेत सा सामान्य महिला करा, जनरल महिला करा. आ, सामान्य महिलाच्या ऑप्शनवर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे या ठिकाणी रजिस्ट्रेशनमध्ये. आता या ठिकाणी टर्म अँड कंडिशन जो आहे त्यावर टिक मार्क करा आणि कॅप्चा टाका आणि या ठिकाणी साइन अप बटनावर क्लिक करा. तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी संपूर्ण पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनावर क्लिक करून लॉग इनवर यायचं आहे. आता लॉग इनवर आल्यानंतर तुम्हाला जो तुम्ही मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करताना टाकलेला आहे तो मोबाईल नंबर टाका. ज्यावेळेस आपण पासवर्ड रजिस्ट्रेशन करताना टाकलेला आहे तोच पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. जशास तसा टाका, वरचा नंबर जो दिसत आहे तो जशास तसा टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. जसं आपण लॉग इन या बटनावर क्लिक करू तुमच्यासमोर या ठिकाणी लॉग इन सक्सेसचा ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्हाला तीन लाईन दिसत आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तीन लाईन. या तीन लाईनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं आपण तीन लाईनवर क्लिक करू या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा जसाच तसा टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार या ऑप्शनवर फक्त क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण व्हॅलिडेट आधार यावर क्लिक करतो त्यासमोर आता आपण नोंदणीचा अर्ज येईल. आता महिलांचं या ठिकाणी आधार कार्ड प्रमाणे या ठिकाणी नाव टाकायचं आहे, पतीचं नाव टाकायचं किंवा वडिलांचं नाव असेल. जर महिला अविवाहित असेल तर वडिलांचं नाव देऊ शकता, महिला जर विवाहित असेल तर ते पतीचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करून देऊ शकता. यावर सिलेक्टवर क्लिक करा. जर लग्न झालेलं असेल तर पतीचं नाव द्या, लग्न झालेला नसेल तर वडिलांचं नाव द्या. आता या ठिकाणी आपण तुम्ही जो आहे या ठिकाणी सिलेक्ट करा लग्नापूर्वीचं, म्हणजे जर तुमचं लग्न झालेलं असेल लग्नापूर्वीचं नाव द्यायचे, लग्न झालेलं नसेल तर काही टाकण्याची आवश्यकता नाही.
त्यानंतर विवाहित स्थितीमध्ये तुम्ही या ठिकाणी लग्न झालेला आहेत की अविवाहित आहे की विधवा आहेत की घटस्फोटी, निराधार, परितत्व यामधील जे तुम्ही असाल ते या ठिकाणी सिलेक्ट करा. तुमचं या ठिकाणी जन्मतारीख टाका. जन्मांचं तुम्ही महाराष्ट्रामधील रहिवासी आहात का, हो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर खालील जो पत्त्याचा जो माहिती आहे ती ओपन होईल आणि त्यानंतर तुमचं संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे. यामधून तुमचं कोणता जिल्हा आहे तो निवडा. या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याची यादी असेल त्यामधील तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुकासुद्धा तुम्हाला जिल्हा निवडल्यानंतर या ठिकाणी तालुक्यांची लिस्ट येईल. जसं की अकोला आपण जिल्हा निवडलेला आहे, त्यामधील या ठिकाणी तालुका निवडायचा आहे. त्यानंतर गावाचे नाव येईल, ज्या आपण तालुक्यामधील तालुका निवडलेले आहे त्या तालुक्यामधील गावांची यादी येईल आणि त्यानुसार तुम्ही या ठिकाणी जे आहेत गावाचं नावसुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर बघितलं तर या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या ठिकाणी तुम्ही बघू सिलेक्ट करू शकता. जर लागू असेल तर सिलेक्ट करा, जर लागू नसेल तर लागू नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मतदारसंघ निवडायचा आहे. तुमचा जो मतदारसंघ आहे त्याची संपूर्ण यादी असेल आणि ती मतदारसंघ निवडायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर निवडायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर चालू असेल तो मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही आर्थिक योजनेअंतर्गत जे महाराष्ट्र शासनामार्फत इतर विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या आर्थिक योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर या ठिकाणी होय करा. केवढ्या रकमेपर्यंत तुम्ही लाभ घेत आहात ते त्या ठिकाणी माहिती द्यावी लागेल. जर घेत नसाल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी अशी बाहेर पडाल. त्यानंतर तुम्हाला बँकेची डिटेल द्यायची, ज्यामध्ये बँकेचं संपूर्ण नाव असेल, बँकेचे खातेधारकांचं नाव असेल, बँकेचे खाते क्रमांक असेल, खाते क्रमांक या ठिकाणी पुष्टीमध्ये पुन्हा टाकायचं आहे. I F C कोडसुद्धा तुम्हाला टाकावं लागणार आहे. त्यानंतर बँक खात्याला आधार नंबर लिंक आहे का, जर नसेल तर या ठिकाणी तुम्हाला लिंक करून घ्यावी लागेल आणि जर असेल तर होय या ऑप्शनवर क्लिक करा. आता या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला सर्वात महत्त्वपूर्ण आहे की कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सर्वात अगोदर आधार कार्डची समोरील बाजू या ठिकाणी अपलोड करायची. तुम्हाला फक्त अपलोड या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलमधले किंवा लॅपटॉप पी सीमधले या ठिकाणी जे फोटो असेल किंवा कॅमेराद्वारे सुद्धा तुम्ही डायरेक्टली फोटो सिलेक्ट करून या ठिकाणी जे आहे तुम्ही फोटो काढू शकता. तर हा झाला आधार कार्डची समोरील बाजू. त्यानंतर तुम्हाला त्याच प्रकारे आधार कार्डची मागील बाजूसुद्धा काढून घ्यायची आहे. त्यानंतर आदिवासी प्रमाणपत्रामध्ये तुम्ही जे आहेत रा-, राशन कार्ड देऊ शकता. त्याचबरोबर या ठिकाणी बघितलं तर अर्जदाराकडे पिवळे किंवा केसरी राशन कार्ड धारक आहे का अर्जदार, जर असेल तर होय करा. होय केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं राशन कार्डचं पिवळं केसरी राशन कार्ड जे असेल त्याचा तुम्हाला पहिली बाजू अपलोड करायची, ज्यावर संपूर्ण सही शिक्का वगैरे असतो तो अपलोड करायचा आहे आणि दुसरी जी मागील बाजू आहे ती अपलोड करा, त्यावर तुमचं घरातले सर्व सदस्यांचे नाव असतात, ती बाजू या ठिकाणी अपलोड करायची आहे. आता यानंतर अर्जदाराला हमीपत्रसुद्धा अपलोड करायचे आहे. हमीपत्र जर तुमच्याजवळ नसेल तर या ठिकाणी डाउनलोड बटनावर क्लिक करून तुम्ही हमीपत्र डाउनलोड करून घ्या आणि त्याला त्याची प्रिंट काढून तुम्ही त्याच्यावर सही करा. शेवटी सही केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी बँक पासबुकसुद्धा अपलोड करता येते, तर तो सुद्धा अपलोड करायचा आहे. आता या ठिकाणी अर्जदारांचं या ठिकाणी फोटो बघायचा आहे. फोटो तुम्ही डायरेक्टली कॅमेराद्वारे सुद्धा काढू शकता आणि दुसरं जो आहे तुम्ही फोटो जे जो आहे तुमच्या मोबाईलमधील जरी फोटो असेल तो सुद्धा या ठिकाणी काढू शकता. आता अर्जदाराने या ठिकाणी जो ह हमीपत्र आहे तो या ठिकाणी स्वीकारायचा आहे, ज्यामध्ये संपूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे की तुम्ही अडीच लाखपेक्षा अधिक उत्पन्न तुमचं नाही किंवा तुम्ही महाराष्ट्र शासनामार्फत किंवा इतर महाराष्ट्र शासनामार्फत दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा तुम्ही जी योजना आहेत त्या योजनेचा तुम्ही लाभ घेत नाही, असं संपूर्ण या ठिकाणी तुम्ही बाबी या ठिकाणी दिसेल, ज्यामध्ये तुमच्याकडे ट्रॅक्टर वगळून कोणतेही या ठिकाणी वाहन नाही, चारचाकी वाहन नाही, माझ्या कुटुंबातील एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही, संपूर्ण बाबी या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्यानंतर स्वीकार या बटनावर क्लिक करा आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फक्त सबमिट या बटनावर फक्त क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल आणि तुम्हाला त्यानंतर सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं तो म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तीन लाईनवर यायचं, तीन लाईनवर क्लिक करायचं आणि यापूर्वी केलेले अर्ज यावर फक्त तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमची जे अर्ज केलेले आहे त्याची यादी दाखवेल आणि तुम्हाला तुमचं या ठिकाणी फॉर्म बघता येणार आहे. आता या ठिकाणी फॉर्ममध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन पेंडिंग आहे तो दाखवेल आणि या ठिकाणी तुम्हाला डोळ्यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण ॲप्लिकेशनसुद्धा या ठिकाणी पाहता येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण ॲप्लिकेशनसुद्धा पाहता येऊ शकतो. तर अशा प्रकारे बघितलं तर तुम्ही नवीन पद्धतीने जे आहेत आधार कार्डच्या ओ टी पी शिवाय तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. या ठिकाणी वेबसाईट सुरू आहे, बंद नाही, लक्षात ठेवायचे. अनेक जण म्हणतात की वेबसाईट बंद आहे, वेबसाईट फुल चालू आहे. तुम्ही डायरेक्टली या, या वेबसाईटवर, याची लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणाहून डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटवर या, या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता, लॉग इन करा, त्यानंतर तुमचा फॉर्म भरा आणि फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी स्टेटससुद्धा चेक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.